दत्त जयंतीचं औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दत्त जयंती अतिशय मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात साजरी केली जाते. अनेक ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम देखील घेतले जातात. अखंड हरिनाम सप्ताह घेऊन आपली पारंपरिक चालणारी पद्धत गावकरी या माध्यमातून जोपासत असतात. असाच एक अनोखा सप्ताह केंदूरमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. केंदूर येथील साकोरेवाडीतील दत्तवाडी येथे अतिशय उत्साहामध्ये दत्त जयंती साजरी केली जाते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार, मी शुभम, Maharashtra News Live मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसं की आपण बघतोय, महाराष्ट्रामध्ये दत्त जयंती अतिशय उत्साहात आणि जोमामध्ये साजरी केली जाते. आता आपण केंदूरमध्ये आहोत. केंदूर येथील साकोरी दत्तवाडीमध्ये तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता कशा प्रकारे हा जो सप्ताह आहे, हा दत्त दत्त जयंतीनिमित्त जो हा सप्ताह ठेवलेला आहे गावकरी, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे अं, खूप मोठ्या प्रमाणात शिवशंभूंचा देखावा इथं उपस्थित केलेला आहे. त्याचप्रमाणे श्री शिव महापुराण अ, कथा अ, गावकऱ्यांसाठी अ, खास करून इथे ठेवलेली आहे. एकंदरीत अ, या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन कशा प्रकारे असणार आहे, संपूर्ण कमिटी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, बत्तीसावं वर्ष आहे, तुम्ही ने- सालाबादाप्रमाणे नेहमी हे अ, दत्त जयंतीचं औचित्य साधून तुम्ही सप्ताह साजरा करत असता. यावर्षी थोडा अलग आहे, थोडं म, अ, लोकांसाठी आणि अ, सर्वसामान्यांसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही अ, श्री शिव महापुराण जे कथन आहे ते तुम्ही आयोजित केलेलं आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे आणि काय संकल्पना आहे?
नमस्कार. गुरुदत्त भजनी मंडळाच्या माध्यमातून एकोणीसशे ब्याण्णव साली जेव्हा गुरुदत्त मंडळाची स्थापना झाली तेव्हापासून एकोणतीस वर्ष मंडळाने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलं होतं. गेल्या तीन वर्षापासून आम्ही तीन वर्षापूर्वी श्रीराम कथा केलेली आहे. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार गुरुवर्य महर्षी हरिभक्तपरायण समाधानजी महाराज शर्मा यांच्या महाराष्ट्रभर कथा होतात आणि आम्ही जेव्हा महाराष्ट्राच्या बाहेर जातो बघायला तेव्हा आपल्या ग्रामीण भागात देखील लोकांना ह्या कथेचा आस्वाद घेता यावं म्हणून मंडळाने गेल्या तीन वर्षापासून ह्या कथेचं आयोजन केलेलं आहे. तीन वर्षापूर्वी आम्ही श्रीराम कथा केली, मागच्या वर्षी भागवत केलं आणि आता महाशिवपुराण करतोय. या माध पुराणाच्या माध्यमातून, या कथेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला ह्या सगळ्या कथेचं स्वाद घेता यावा म्हणून ह्या मंडळाने गेले तीन वर्ष हा मोठा उपक्रम केलेला आहे. आणि या उपक्रमाला केंदूर गावातील मित्रपरिवारातील सर्वच मंडळी मोठ्या संख्येने आम्हाला सहभाग करतात, आम्हाला सहकार्य करतात. त्यांच्या जीवावरती आम्ही हा मोठा नामिंद सोहळा करत असतो. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात नामवंत भूषण आहे, महाराष्ट्राचं भूषण समाधानजी महाराज शर्मा हे आमच्या परिवारातील आहे आणि त्यांचा कुठेतरी एक चांगला संस्कार आमच्या सगळ्या केंदूरकरांवर पडावा म्हणून आम्ही त्यांना त्यांच्या माध्यमातून ह्या कथेचं आयोजन करत आहोत आणि त्याला उद्दंड प्रतिसाद आम्हाला दरवर्षी मिळतोय. त्यामुळे मी समस्त ग्रामस्थ केंदूर आणि सर्व परिवारातील पंच मा मान्यवर मंडळींचा मनापासून आभार व्यक्त करतो की ते आम्हाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य करतात आणि सप्ताह सक्सेस होण्यासाठी, कथा सक्सेस होण्यासाठी गावातील जे सर्व मंडळी आहेत, ग्रामस्थ आहेत, ते मोठ्या उदार अंतःकरणाला आम्हाला मदत करतात. खऱ्या अर्थाने या सप्ताहाचं वैशिष्ट्य असं आहे की अन्नदान होत आहे या ठिकाणी आणि आमचे बत्तीस वर्षांमध्ये जे अन्नदान करणारे व्यक्ती आहेत ते सर्वच अन्नदाते आम्हाला त्यांचा खरा अर्थाने मोठा सहभाग आहे. त्यांच्या जीवावरती आम्ही हा मोठा नामयज्ञ सोहळा करतो, म्हणून त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ही जी संकल्पना आहे, ही भव्य दिव्य संकल्पना ही कशा प्रकारे सुचली? ही संकल्पना लोकांमागे लोकांसमोर येण्यासाठी कोणता हेतू होता, मुख्य हेतू काय होता आणि कशा प्रकारे ही संकल्पना सुचली?
या मा याच्या पाठीमागे कुठला राजकीय हेतू नाही. आम्ही समाधान महाराज शर्मांचे शिष्य आहोत आणि महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये ज्या कथा चालतात, मोठ्या मोठ्या गावी जाऊन आम्ही ज्यावेळेस कथा ऐकतो तसं आम्हाला देखील वाटतं की आमच्या गावातील लोकांनी या कथेचा आस्वाद घेता यावा, त्यांनी ही कथा ऐकली पाहिजे, त्यांना समजलं पाहिजे. म्हणून याच्या माध्यमातून हा एकमेव उद्देश आहे की ग्रामीण भागातील जनतेला एवढ्या मोठ्या कथेचं आयोजन करून त्यांना त्याचा आस्वाद घेता यावा, श्रवण करता यावं, म्हणून आम्ही कथा ठेवली आहे. त्याच्या मागे कुठलाही राजकीय असा हेतू नाही.
अ, स- देखावा जो साजला साजेसा केला आहे त्याबद्दल काय सांगाल?
खरं पाहिलं तर केंदूर ग्रामस्थांनी अ, हे जे दत्तात्रय भजनी मंडळ आहे यांचे आभार व्यक्त केले पाहिजे, कारण ग्रामीण भागामध्ये इतके छान प्रकारे जे पुराण असतील, कथा असतील, यांचं वाचन असेल, संगीतमय कार्यक्रम असेल, महाराजांच्या वाणीतून ऐकायला मिळतो आणि त्याचा खरा लाभ हा तरुण वर्गांना जे विद्यार्थी दशेत आहेत त्या मुलांना होतोय. कारण आपलं जे पुराण आहे, आपलं जे याच्या आधी जे इतिहास आहे हा लोकांना माहिती नाही. मग रामायण झालं, महाभारत झालं, त्याचप्रमाणे आता शिवा शंकराची जी आराधना कशी करावी, का करावी हे त्यांना माहीत नाहीये. ह्या माध्यमातून हे तळागाळातल्या मुलांपर्यंत जात आहे आणि हे कुठेही बाहेर न जाता केंदूर सारख्या ठिकाणी एका खेडेगावामध्ये आपण हे चालू केलंय. खऱ्या अर्थाने माझ्यासारख्यांना त्याचा अभिमान आहे.
केंदूर येथे अतिशय उत्साहात सुरू असलेल्या श्री दत्त जयंती निमित्तचा औचित्य साधून अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मेळाव्याचं आयोजन केलं आहे. अशातच आता आपल्यासोबत ग्रामस्थ देखील जोडलेले आहेत. का की काय सांगाल, एक जो भव्य दिव्य अ, उत्साहात संपन्न तो भव्य दिव्य देखावा ग्रामस्थांसमोर आणलेला आहे, अ, एकंदरीत पहिली भावना काय?
पहिली भावना म्हणजे अशी की अं, आम्ही असं कुठं जाऊ शकत नव्हतो, म्हणजे काम एके काम आणि म्हणजे प्रपंच थोडक्यात, फक्त बाकीचा देवा याला जास्त एवढा वेळ देता येत नव्हता. मग गावातच अं, ह्या गुरुदत्त भजनी मंडळाने जे चालू केलेला हा प्रोग्राम आहे तर तो अतिशय चांगला आहे. त्याच्यामुळं आम्हाला थोडंसं इथं येऊन थोडं ज्ञान मिळतं, मग आध्यात्मिक ज्ञान बऱ्यापैकी मिळतं इथं आलं.
नक्कीच आपल्यासोबत अजून काही ग्रामस्थ आहेत. अ, ताई काय सांगाल, एकंदरीत अ, एकंदरीत आपण जर बघितलं तर एक युवा पिढी आणि इकडे हे कल्चर कुठेतरी वेगळ्या प्रकारे लोकांसमोर येतंय. अशातच गावाने एक अनुभवलेला अनोखा देखावा आपल्या समोर येतोय, एक युवा पिढीला समोर येतोय. काय पहिली प्रतिक्रिया आहे जो हा सप्ताह आयोजित केलेला आहे भजनी मंडळाने, काय पहिली?
गेले तीन वर्ष झाले आमच्या इथं केंदूरमध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. पहिल्या वर्षी श्रीराम कथा आयोजित केली होती. पाठीमागच्या वर्षी श्री भगवद्गीता आणि ह्या वर्षी शिव महापुराण आयोजित केलं आहे. हे तीन वर्ष झाले हा कार्यक्रम इतका जोरदार अ, साजरा क- क- करतोय आणि ह्याच्या हे हा जो कार्यक्रम ठेवतो याच्यातून आम्हाला भरपूर काही चांगलं शिकायला मिळतंय आणि माझ्यात गेले तीन वर्ष झाले खूप अ, सारा बदल हा ही कथा ऐकून आमच्यात झाला आणि आम्ही खूप आनंदाने हा उत्सव साजरा करतोय. धन्यवाद.
अ, नक्कीच अ, जसं बघतो की ग्रामस्थांमध्ये यु- युवा पिढी देखील आहे जी ह्या अ, सप्ताहाला देखील आलेली आहे. एक अनोखा देखावा, अनोखा उपक्रम घेऊन आलेले आहेत. नेमकं या क- तरुण पिढीला त्याबद्दल काय वाटतं आपण जाणून घेऊया. एकीकडे तरुण पिढी बघायला गेलं तर सोशल मीडियावरती असते आणि अशातच गावामध्ये एक अनोखा उ- उपक्रम हा सगळ्यांच्या म्हणजे सर्वांपर्यंत पोहोचतोय. एक तरुण पिढी म्हणून काय वाटतंय?
मला तर first of all thank you बोलायचं सगळ्यांना हे ऑर्गनाईज करण्यासाठी. आणि सेकंडली मला हे सांगायचं आहे की आपण म्हणजे मी तरी स्वतः खूप जास्त इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सअपवरती स्टोरीज टाकतो, महादेवांचा असू दे, रामायण महाभारत असू दे, पण त्याच्या मागची हिस्ट्री जी आहे ती आपल्याला माहिती नसती. तर हे खूप जास्त बेनिफिशियल आहे आमच्यासारख्यांसाठी की आम्हाला कळते की आपली हिस्ट्री काय होती, आपल्या अ, आपले मतलब जे हे हिस्ट्रीमध्ये आपले काय काय लोक होते, आपण किती अ, काय बोलतो आपण किती हो हो आणि आपण खूप जास्त लकी आहे की आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि केंदूर गावामध्ये हे आपल्यासाठी ऑर्गनाईज केलंय.
म्हणजे यामध्ये किती जाणून घेतला पाहिजे.
खरंच मी खूप जास्त लकी आहे की हे सगळं चालू.
खरंच इतिहास आणि आध्यात्मिक ह्या दोन्ही गोष्टींना एक हे गाव एकत्र येऊन लोकांसमोर तो सांगते. एक तरुण पिढी अ, देखील एक अ, आकर्षक झालेली आहे या, या मोठ्या उपक्रमाने. आणि आपल्यासोबत अजून काय तर काय सांगशील आता, कसं वाटतं एक वेगळा उपक्रम गावकरी घेऊन आलेत, काय सांगशील?
ॲक्चुअली आपला जो कल्चर आहे इंडियन कल्चर, हा नव्या प्रकारे आता बहरण्याची गोष्ट आलेली. कारण की कोणी येऊन जर आपल्याला डार्कनेसपर्यंत नेत असेल तर ते खूप वाईट आहे. म्हणून अ, जे महाराज करतात आहेत ते खूप चांगलं आहे. केंदूर गावाने म्हणजे नाही का अ, गुरुदत्त भजनी मंडळ हे जे ग्रुप आहे ह्यांनी खूप चांगली उपक्रम केले. कारण की गेले तीन वर्षापासून अ, खूप सारे माणसांना कळालं आहे की आपलं कल्चर काय आहे. आता आपण जर बघितलं की माणसं टाकतात तर लई सारे आपल्या आपले कल्चर आपलं हे आणि ते, पण त्यांच्या डीपमध्ये जात नाही. त्यामुळे कोणीही येऊन अ, त्यांना पुढे पण घेऊन जाते. त्याच्यामुळे नाही का तो अ, दोन दगडांवर पाय ठेवून चालत नाही ना, त्यामुळे महाराजांच्या ह्याच्यामुळं की आपल्याला एका दगडावर पाय ठेवून आपल्याला नीट विजन घेता येतंय आपल्या.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे जसं की बघतो की आता आपण केंदूर साकोरे गावामध्ये अतिशय उत्साहात आणि अद्भुत पूर्वक अशी दत्त जयंतीचा सप्ताह पार पडतो. बघू शकता कशा प्रकारे अ, रांगोळी इथे काढलेली आहे, कशा प्रकारे अ, गाय आणि वासरूचं जे नातं आहे अ, त्याची एक प्रतिमा इथे उभारण्यात आलेली आहे. मंदिराला जर तुम्ही बघितलं तर संपूर्ण मंदिराला अ, अतिशय उत्कृष्ट प्रकारची लाईट या ठिकाणी लावलेली आहे. अतिशय लाईटीचा जो झुला, जो प्रकाश आहे तो खूप अतिशय अतिशय उत्साहात या ठिकाणी केलेला आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे जर तुम्ही बघितलं ती जी रांगोळी आहे, या रांगोळीवरती अ, गणपती बाप्पाचं चित्र आपल्याला पाहायला भेटतं. श्री शिव महाराज कथा अ, केंदूर या ठिकाणी ही साकार झालेली अतिशय दिव- भव्य दिव्य अशी ही रांगोळी खास दत्त जयंती निमित्त औचित्य सांगून करण्यात आलेली आहे. अ, आता वेळ झाली इथेच थांबायची. कॅमेरामन एनकेसह मी शुभम, Maharashtra News Live, Kendur.